नमस्कार, मी Sushil Kulkarni. आपण पाहताय Analyser. आयुष्यभर ज्याचा दुस्वास करावा, ज्याच्या नुकसानीसाठी प्रयत्न करावे, ज्याचं वाटोळं व्हावं म्हणून प्रयत्न करावे आणि वेळ पडली की त्याच्याच पाया पडायला जावं लागावं, याच्यापेक्षा वाईट अवस्था कोणती नसते. नशीब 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 म्हणतात ते हे असतं. तुम्हाला जेव्हा तुमच्या शत्रूशी ज्याचं नुकसान करावं वाटतंय अशाशी तडजोड करावी लागते, त्याच्या इतका नशिबाचा मार दुसरा कुठलाच नाही असं माझं मत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असंच काहीसं घडतंय. खरं तर राजकारणामध्ये परमनंट काहीच नाही म्हणतात. म्हणजे ना शत्रुत्व परमनंट असतं ना मैत्री परमनंट असते. आपण अनुभव घेतलाय ना, मैत्री कुठे परमनंट झाली? भाजप शिवसेना एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हणायची. आता हे नाणं शोलेतलं झालं आणि आपापलं नाणं वेगळं करून घेऊन उद्धव ठाकरे निघून गेले, कुठे मैत्री राहिली? आता सगळ्यात जास्त दुश्मन कोण असेल तर उद्धव ठाकरे आणि भाजप. म्हणजे एकमेकाला इतकं पाण्यात बघतात, इतकं पाण्यात बघतात, एकमेकांच्या विषयी इतकं काही बोलतात की आता सुमार राहिला नाही. ते फाटले नाही, चिंधड्या चिंधड्या झाल्या त्या संबंधाच्या. उद्या कदाचित ह्या चिंधड्या झालेल्यांची मस्तपैकी शिलाई करून एखादी गोधडी शिवून सुद्धा थंडीत लागते म्हणून ती वापरली जाईल. कारण आता उन्हाळा झालाय, पावसाळा संपेल आणि पावसाळा संपला की हिवाळा येईल. हिवाळ्यात जरा ऊब लागते ना, मग त्या काळात एखादी गोधडी आवश्यक असते. त्यामुळे या चिंधड्या झालेल्या सगळ्याच कपड्यांना एकत्रित करून गोधडी शिवण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. मी उद्धव ठाकरे आणि भाजप या संबंधावर यासाठी बोलतोय की जिथे महाराष्ट्राच्या चाणक्यालाच काहीही करावं लागावं तिथे बाकीच्यांची काय विषाद, काय अवस्था आली आहे ना पवारांची. हो, पूर्ण पवारांची, नुसत्या एका शरद पवारांची नाही, सगळ्याच पवारांची काय वाईट अवस्था आली आहे बघा. शरद पवारांच्या पक्षाला घोषणा करावी लागली की सातारा लोकसभा मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाणांनी निवडणूक लढवावी. पहिला धक्का तिथे बसला ज्यावेळेला पवारांच्या मित्राने पवारांना सांगितलं की आता लोकसभा निवडणूक लढणे नाही. श्रीनिवास पाटील, ज्यांनी उदयनराजेंना पराभूत करण्याचा पराक्रम केला होता, भिजलेला सह्याद्री ही उपाधी ज्या साताऱ्यात शरद पवारांना मिळाली होती तो तो मतदारसंघ. त्या साताऱ्यात श्रीनिवास पाटलांनी नकार दिला. आता वय झालंय म्हणले कशाला उगीच दोस्त दोस्त ना रहा प्यार प्यार ना रहा अशी अवस्था लोकांना वाटू लागली. श्रीनिवास पाटलांनी सांगितलं की आता लढणार नाही.
सख्या मित्रांनी नाही म्हणल्यावर कोणाला उभं करायचं? अनेक गोष्टी बघून झाल्या, तपासून झाल्या, लढवावं तर विजयी होण्याची शक्यता कमी आहे. मग मग घाला साकडं पृथ्वीराज चव्हाणांना. त्यांना सांगितलं, घेता का तुतारी? ते म्हणले, आपण काय तुतारी धरणार नाही, आपला गड्या आपला पंजा बरा, आपल्या हातात तुतारी नकोत, आपला हात जगन्नाथ तेवढाच बरा आहे, हे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगून टाकलं. आता आपल्याला दुसऱ्या कोण्या तुतारीची गरज नाही म्हणून. मला ते पृथ्वीराज चव्हाणांनी तुतारी नको हात बरा यात फार पडायचं नाहीये. पृथ्वीराज चव्हाणांनी आपला डाव साधून घेतला ना, साधून घेतला. आठवा, दोन हजार चौदाच्या आधी म्हणजे दोन हजार नऊचं सरकार चौदाला जेव्हा संपलं ते पृथ्वीराज चव्हाणांचं होतं. खरं तर काँग्रेसच्या सरकारच्या काळात कोणापासून सुरू झालं आणि कोणाजवळ झालं यावर वेगळा संशोधन करावं लागतं. म्हणजे दोन हजार नऊ ला सरकारची सुरुवात विलासरावांनी केली आणि शेवटी शेवटी पृथ्वीराज होते, मध्ये एक दोन होऊन गेले, म्हणजे अशोक चव्हाण मध्ये होऊन गेले होते. काय म्हणजे सुरुवातीच्या काळात विलासरावांनी केली, सुशीलकुमार शिंदेनी संपवलं, पुन्हा विलासराव, सुशीलकुमार, अशोकराव असले बरेच त्रांगडे आहेत त्याच्यामध्ये. काय सांगायचं तुम्हाला, एक एक त्रांगडे करता करता नाके न होते. नव्याण्णव विलासराव, सुशीलकुमार, पुन्हा अशोक चव्हाण, विलासराव, काय लवकर मेळ लागत नाही, आपली गडबड होते त्या तर नकोच. पण कोणीतरी सुरू केलं, कोणाजवळ तरी संपलं असं ते सरकार. ते संपता संपता त्या सरकारच्या काळात राष्ट्रपती राजवट आली होती, कारण शरद पवारांनी पृथ्वीराज चव्हाणांचा पाठिंबा काढून घेतला होता. तुला मुख्यमंत्री ठेवणारच नाही म्हणले होते. त्याचं कारण पृथ्वीराज चव्हाणांनी शरद पवारांचा पुरेपूर बदला घेतला होता. राज्य शिखर बँक बरखास्त करून टाकली होती आणि अनेक लफडे मागे लावले होते. त्यांचं सरकार पाडल्यावर, त्यांना मुख्यमंत्री राहून न दिल्यावर सारखा पृथ्वीराज चव्हाणांचा दुस्वास करणाऱ्या शरद पवारांना पृथ्वीराज चव्हाणांच्याकडे जावं लागलं आणि म्हणावं लागलं, लढता का तुम्ही, लढता, लढा ना प्लीज, लढा ना. मी मगाशी सुरुवातीला जे बोललो ना ते हे होतं. अशी वेळ दुश्मनावर सुद्धा येऊ नये की ज्याचा गेम आपण केलाय आपला गेम बसवण्यासाठी त्याच्या पाया पडत जावं लागावं. पवारांची अवस्था इथेच थांबलेली नाहीये. तुम्ही पाहिलं असेल, पवार संग्राम थोपटेंच्याकडे गेले होते भोरला. हेच ते संग्राम थोपटे ज्यांचा गेम पवारांनी वाजवला. संग्राम थोपटे आणि पवार म्हणजे त्यांचे वडील अनंतराव थोपटे यांचंही पवारांचं कधी जमलं नाही, संग्राम थोपटे सोबत कधी जमलं नाही. संग्राम थोपटे विधान परिषदेचे विधानसभेचे अध्यक्ष होणार होते. नाना पटोलेंनी राजीनामा दिल्यावर काँग्रेसकडची जागा होती, नाना पटोले काँग्रेसचे होते, थोपटे काँग्रेसचे, त्यांना अध्यक्ष करणार होतं. पण थोपटेंना होऊ द्यायचं नाही म्हणून पवारांनी एक बदसल्ला उद्धव ठाकरेंना दिला. सल्ला हो माफ करा, सल्ला उद्धव ठाकरेंना दिला की राज्यपालांशी पंगा घेऊन विधानसभेच्या अध्यक्षाची निवड करू नका. राहिलं पहिला गेम केला तो नाना पटोलेमुळं, पुन्हा थोपटेंना करायचं राहून गेलं, संपला कार्यक्रमच संपला.
म्हणजे तिथं ज्या अधपतनाला सुरुवात झाली, थोपटेंचं अडकलं तर हा वेगळाच विषय, त्या ठाकरेंचा गेम झाला हा दुसरा विषय. शरद पवारांनी आयुष्यभर ज्या थोपटेंचा दुस्वास केला त्या थोपटेंच्याकडे जाऊन बारामतीत लेकीला येऊ द्या ना हो अशी विनंती करावी लागली आणि थोपटे आणि आम्ही हम साथ साथ है अशा स्वरूपाची चर्चा करावी लागली. थोपटेंच्या घरात जाऊन बसावं लागलं. यापेक्षा वाईट अवस्था ती कोणती? माढ्यात काय चाललंय बघितलंय आपण. मोहिते नाराज आहेत. मोहितेंनी अर्थात आपली नाराजी उघडपणे व्यक्त केलेली नाहीये. मागच्या व्हिडिओत मी म्हणालो होतो की मोहितेंच्या समर्थकांनी ही नाराजी व्यक्त केली आहे, मोहितेंनी नाही. मोहितेंच्याकडे जाऊन सुद्धा जमतंय का काही याचा प्रयत्न पवार करत होते. याच मोहितेंच्या घरात फाटाफूट करून मोहितेंच्या घरामध्ये सत्ता राहणार नाही याची व्यवस्था करणारं कोण होतं हे मोहितेंना चांगलं ठाऊक आहे. बरं, मोहिते सुद्धा पवारांची फर्स्ट चॉईस नाही आहेत. पहिले जानकर, मग दुसरे अजून एक जानकर, मग तिसरे एक पाटील, असा सगळा प्रवास करत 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 पवारांची गाडी मोहितेंजवळ येऊन थांबली आहे. आणि मोहितेंसोबत जमतं का हे एका लग्नाच्या कार्यक्रमात एका जागी बसून ठरवावं लागलं. याच्यापेक्षा अजून वाईट वेळ कोणती असेल? बरं, ही वाईट वेळ एका पवारांवर आली आहे का? सगळ्याच आली आहे. आठवा जरा दोन हजार एकोणीसची निवडणूक, प्रचाराला गेलेले अजित पवार, हा शिवतारे निवडून येतोच कसा बघतो असं पवार अजित पवारांनी विधान केलं होतं, आठवतंय का? ऐकू बघा,
शिवतारे तर काय पोपटासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतोय. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
झालं. आता दुसरा व्हिडिओ दाखवतो. हेच शिवतारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवारांच्या सोबत जोडले गेले आणि म्हणाले आता आमचं संपलंय. शिवतारेंना विनंती करावी लागली अजित पवारांना, धमकी द्यावी लागली एकनाथ शिंदेंना आणि मग कुठे जुळलं. अजित पवारांना देखील आपल्या कट्टर शत्रूसोबत जुळवून घ्यावं लागलंय. बरं, ते इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, त्यांचं आणि पवारांचं कधी जुळलं का? नाहीच जुळलं. त्यांच्या सोबत सुद्धा पवारांना जुळवून घ्यावं लागलं. याच्यापेक्षा वाईट अवस्था कोणती? अहो, ज्यांनी ज्यांनी पवारांचा गेम करण्याचा प्रयत्न केला त्या त्या प्रत्येकांच्या सोबत पवारांना जुळवून घ्यावं लागलेलं आहे. यालाच म्हणतात राजकारण आणि हीच आहे पवारांच्या एकूण राजकारणाची स्थिती. वाटत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.